एचएमपीव्ही आजाराचा मोठ्या प्रमाणात संसर्ग वाढत असल्याने यवतमाळ आरोग्य विभाग आता सज्ज झाले असून यवतमाळच्या शासकीय महाविद्यालयात वार्डात बेडची व्यवस्था करण्यात आली आहे. एचएमपीव्ही या संसर्गजन्य आजाराचा चीनमध्ये मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला आहे. त्यानंतर भारतात 6 रुग्ण आढळल्याने आता आरोग्य विभाग सतर्क झाले असून यवतमाळ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील आरोग्य विभाग सज्ज झाले आहे. यवतमाळ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात लहान मुलांसाठी 6 बेडची व्यवस्था आयसीयू रूममध्ये करण्यात आली आहे. सध्या यवतमाळ जिल्ह्यात एचएमपीव्ही या आजाराचा एकही रुग्ण आढळलेला नाही. मात्र आरोग्य विभागाकडून आलेल्या सूचनेनुसार यवतमाळ मेडिकल कॉलेजमधील यंत्रणा सज्ज झाली आहे, अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भुयार यांनी दिली.
ह्युमन मेटान्युमो व्हायरस या व्हायरसचा प्रादुर्भाव सध्याच भारतात झालेला आहे. याचा प्रादुर्भाव झाल्यावर साध्या सर्दीसारखे लक्षणे येतात, पण जर जास्त प्रमाणात त्याचा व्हिरुलन्स असला तर मग निमोनियासारखे आजार होऊ शकतात आणि हा प्रादुर्भाव लहान मुलांमध्ये जास्त प्रमाणात आढळून येतो. त्यामुळे कालच आपल्या महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण व संशोधन मंत्री श्रीयुत हसन मुश्रीफजी यांनी सर्व वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता अधीक्षक यांची VCद्वारे चर्चा आयोजित केली होती आणि त्यात खबरदारी म्हणून सोशल डिस्टन्सिंग, मास्क घालणे, ज्या व्यक्तीमध्ये प्रादुर्भाव झाला आहे त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये न येणे, साधी सर्दी जरी असली तरी त्याच्यापासून दूर राहणे, त्याला मास्क लावण्यास सांगणे ही काळजी घ्यायला सांगितलेली आहे. आणि ट्रीटमेंटच्या स्तरावर आमच्या वैद्यकीय महाविद्यालयातील बालरोग विभागात प्राध्यापक व विभाग प्रमुख डॉक्टर अजय केशवानी तसेच नोडल ऑफिसर डॉक्टर अजय कुसुंबीवाल यांना सूचना देण्यात आल्या की बालरोग विभागात 4 ते 5 बेडचा सुसज्ज NICU तयार ठेवणे व तो आम्ही तयार केलेला आहे. याचा प्रादुर्भाव कोरोनासारखा सिरियस जरी नसला तरी खूप साऱ्या रुग्णांमध्ये याचा प्रादुर्भाव होऊ शकतो, रुग्णसंख्या वाढू शकते. त्या स्तरावर सर्व नागरिकांनी सोशल डिस्टन्सिंग ठेवून मास्क लावून आपल्याला हा आजार होऊ नये याची काळजी घ्यावी, असे आवाहन मी डॉक्टर सुरेंद्र भुयार, वैद्यकीय अधीक्षक, श्री वना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय करीत आहे. धन्यवाद.